अधिष्ठान, श्रद्धास्थान, जीव की प्राण. माहूर म्हणजे दत्तभक्ताचं जीव की प्राण आहे महाराज. कारण सह्याद्री पर्वतावर राहणारा जो राणा आहे त्याला राणा म्हणतात. दत्त सह्याद्रीचा राणा कृपे तारे भक्त जना. राणा म्हणजे राजाच होय महाराज, आहे की नाही? राणा म्हणजे भिकारी नाही, राजाच होय. आणि सह्याद्री हे कोरी भूमिका आहे, पर्वत हा कोरा आहे, तिथं मोठे मोठे देवसुद्धा येऊन पवित्र झाले. आजही त्या ठिकाणी त्या सह्याद्री पर्वतावर देवादिकांचे भार उतरतात. कारण रामविजय नावाच्या ग्रंथामध्ये त्याचं वर्णन केलंय 13व्या अध्यायामध्ये. अद्यापि सह्याद्री पर्वती देवादिकांचे भार उतरते, अनंत ब्रह्मांडाच्या दैवता धावते, अवधूत मूर्ती पाहवया. घेता दत्तात्रय दर्शन सर्व देवासी सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराची होते प्रसन्न वरदान द्यावया ते. अद्यापि म्हणजे आतापर्यंत सुद्धा सह्याद्री पर्वताला सूक्ष्म रूपाने देवी देवता उतरतात आणि त्या माझ्या दत्तात्रय प्रभूचं दर्शन घेऊन सर्व देवादिकांना सामर्थ्य चढते. मग सामर्थ्य चढल्यानंतर मग इतराला प्रसन्न होऊन ते वरदान देतात. म्हणून घेता दत्तात्रय दर्शन सर्व देवाची सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराचे होते प्रसन्न वरदान द्यावया ते. म्हणून दत्तात्रय प्रभूचं दर्शन घेतलं की या सगळ्या देवी देवतेला पावर येते. पावर आला की मग जे त्या देवी देवताची भक्ती करतात ते त्यांना ते देवी देवता प्रसन्न होतात, त्यांच्याकडून आणतात आणि तुम्हाला देतात.
राजा पॉम्पलेटवरच आपण घेतलं संत विचार.
बरं का, ते स्वतः सिद्ध नाही. म्हणून जलाधन राजाला विंध्याचल पर्वतावर दत्तात्रय प्रभूंना 7 दिवस प्रज्ञा निरूपण केलं. त्याच्यामध्ये सांगितलं की हे दैवता जे भक्ती आहे हे भक्ती जीवाच्या हितकारक नाही. दैवता हे ब्रह्मांड किंवा पिंड योजनेसाठी निर्माण केलेले आहे, ते जीवाच्या हितासाठी किंवा कल्याणासाठी नाही. म्हणून दैवता आणि देव याच्यामधला भेद माणसाला ओळखू यावा लागतो. ज्याप्रमाणे पतिव्रता माऊली आपल्या पती वाचून जगामधले सर्व पुरुष बापा भावासारखे समजते, त्याप्रमाणे आपला एका देवा वाचून अनेक देवाची भक्ती म्हणजे ज्याप्रमाणे व्याभिचार केल्यासारखा आहे. म्हणून बाळगीर महाराज सांगतात, जगे ऐसा संत झाला परनाम ध्वज उभारीला. ऐसा जगी संत झाला झाला परनाम ध्वज उभारीला.
ऐसा जगे संत झाला,
दैवता भक्तीची खंडून करविले ईश्वर आराधना, एकविध मार्ग दाविला दाविला, परनाम ध्वज उभारिला. ऐसा जगी संत झाला झाला, परनाम ध्वज उभारिला. बाळगिरी महाराजांनी दैवता भक्तीची खंडून करविले ईश्वर आराधना, एकविध मार्ग दाविला. एक प्रकारचा मार्ग, एकविध मार्ग महाराजांनी दाखवून दिलेला आहे. ज्याप्रमाणे जैसिका पतिव्रता नारी व्रतारा वाचून नसे अंतरी, चातक पक्षी जया परी मेघा वाचून नसे समाधान, तैसा माझा भक्त मजशी शरण मी तयाच्या सनिध जाण, मी तयाचा दाता पूर्ण सत्यवचन जनार्दना. म्हणून ज्याप्रमाणे पतिव्रता माऊली होते त्याप्रमाणे दत्ता वाचून या चौसृष्टीमध्ये या नाही देव ध्याया अन्य कोणी, आहे की नाही? चौसृष्टीमध्ये मी दत्त महाराजा वाचून कोणाचं नामस्मरण केलेलं नाही, आहे की नाही? पण त्याला एक भक्ती असं म्हणतात. पण आता.